साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सेलू तालुक्यातील वालूर येथील परभणी जिल्हा मध्यवर्ती बँक सुट्टी नसताना देखील बुधवार तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आठवडी बाजारच्या दिवशी बंद ठेवण्यात आल्याने मध्यवर्ती बँकेच्या गरजू ग्राहकांनी संताप व्यक्त केला आहे. बँकेसमोर जमलेल्या ग्राहकांनी बँक उघडण्याच्या नियोजित वेळेनंतर कुजबूज सुरू केली. पाहता पाहता बँकेची वेळही संपली तरी व्यवस्थापकासह एकही कर्मचारी बँकेकडे फिरकला नसल्यामुळे आणि त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता काहीच प्रतिसाद मिळाला नाही. बुधवार या दिवशी वालूर गावचा आठवडी बाजार असतो. वालूरसह परिसरात असलेल्या ग्रामीण भागातील शेतकरी, बँकेचे ग्राहक यांनी दैनंदिन गरजेच्या कामासाठी बँकेसमोर मोठी गर्दी केली होती. परंतु उपस्थिताचे समाधान करण्यासाठी मध्यवर्ती बँकेचा एकही जबाबदार अधिकारी आला नाही. एवढ्या मोठ्या घडलेल्या या घटनेची साधी दखलही कोणीही न घेतल्यामुळे जमलेल्या बँकेच्या ग्राहकांनी संताप व्यक्त करत बँक परिसर सोडला. बँकेला सुट्टी नसताना तीन डिसेंबर रोजी बँक नेमकी कशामुळे बंद होती हे मात्र समजू शकले नाही. सेलू सज्जाचे तलाठी श्री मुकुंद आष्टीकर यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभानिमित्त त्यांना सोनवणे परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.